मनपाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या aurangabad महास्वच्छता अभियानादरम्यान 3 दिवसात 888 टन अतिरिक्त कचरा उचलण्यात आला. मनपाच्या वतीनं संपूर्ण शहरभर 3 दिवस महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यात तब्बल 888 टन अतिरिक्त कचरा उचलण्यात आला. या अभियानात मनपा कर्मचाऱ्यांसोबत शाळा, महाविद्यालये आणि विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. पालकमंत्री रामदास कदम यांच्या हस्ते बुधवारी या अभियानाला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण शहरभर राबवण्यात आलेल्या या मोहिमेत मनपाचे 1323 कर्मचारी आणि 307 अतिरिक्त मजूर कार्यरत होते. या सर्वांनी मिळून अवघ्या 3 दिवसात नेहमीच्या कचऱ्याव्यतिरिक्त 888 टन कचरा उचलला. या दरम्यान कचरा उचलण्यासाठी 53 अतिरिक्त वाहनांचा वापर करण्यात आला होता.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.